श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. 31 मार्चला म्हणजे उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवसाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो. आता या दिवशी आपण एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत कसे पठण करावे आणि कसे श्रवण करावे, याचे उद्यापन कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. आता काहींना या दिवसांमध्ये काहींनी तारक मंत्राची सेवा केली असेल, काहींनी अगदी रोज स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केलं असेल, 7 दिवसाची सेवा केली असेल, 21 दिवसाची सेवा केली असेल किंवा 11 दिवसाची देखील सेवा केली असेल. तर आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत कसे पठण करावे याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालणार आहे. आंघोळ केल्यानंतर आपण या दिवशी शुभ रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. शक्यतो तरी तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर अतिशय उत्तम. पिवळ्या रंगाचे कपडे नसतील तर अशा वेळेस लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. फक्त काळा रंग वर्ज्य आहे. तसेच पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर पिवळा रुमाल आपण दिवसभर सोबत ठेवायचा आहे. आता यानंतर या दिवशी आपल्या घराची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. आपण कोणतीही पूजा मांडणी करायची असो, घरामध्ये जर स्वच्छता असेल तर आपण त्यानंतर जी काही पूजा करतो तर ती पूजा देखील सफल ठरत असते. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते. खरं तर आपण घरामध्ये मांसाहार करत असतो आणि आपल्या घरामध्ये आपण नकारात्मक बोलत असतो, तर हीच नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण हे पाणी शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर आपण पूजा करायला घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायला विसरायचं नाही. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल, गुलाबजल देखील टाकावं, कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि याने आपण उंबरठ्याचं लेपन जे आहे ते करायचं आहे. कारण की आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मक नकारात्मकता येत असते तर ती आपल्या मुख्य दरवाजामधून येत असते. आपल्याला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता असावी, कोणाचीही नजर लागू नये, इडापिडा दुःख दारिद्र्य असू नये, तर या दिवशी आपण या सेवा आवर्जून करायच्या आहेत. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर अगदी मोठी रांगोळी शक्य नसेल तर कमीत कमी फक्त लक्ष्मीची पावलं तरी काढावीत. एका पावलामध्ये हळद टाकायची, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं. यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेसाठी दिवा साक्षी असतो.
त्यामुळे दिवा प्रज्वलित करावा आणि त्याच्यानंतर आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. तसेच एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण उपाय केला तर तो उपाय देखील फलदायी ठरत असतो. आता या दिवशी तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता किंवा उपवास नाही केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण एक पाट मांडायचा आहे किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती तुम्ही लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. तसेच आपण स्वामी महाराजांचा फोटो घ्यायचा आहे किंवा मग स्वामी महाराजांची मूर्ती देखील तुम्ही घेऊ शकता. आता फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जर मूर्ती असेल तर मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. पण मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना सोनचाफ्याची फुलं असतील तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण स्वामी महाराजांना नवीन वस्त्र देखील परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे वस्त्रे जे आहे ती त्यांना परिधान करू शकता. तसेच स्वामी महाराजांना ज्या काही गोष्टी प्रिय आहे, मग स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू हे अत्यंत आवडते आहे. तसेच घेवड्याच्या शेंगा व पुरणपोळी हे देखील अत्यंत प्रिय आहे. मग तुम्ही हे देखील बनवू शकता. आपण घरामध्ये या दिवशी नैवेद्य आवर्जून बनवायचा आहे. फक्त जो काही नैवेद्य बनवणार आहात तर तो नैवेद्य हा सात्विकच असावा. अगदी आपल्याला काही शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही आपण जे काही घरामध्ये बनवत आहोत तर ते जरी अर्पण केले तरीसुद्धा चालेल. फक्त सात्विक नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आपण जिथे स्वामी महाराजांची मूर्ती ठेवली आहे तिथेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबत आपण एक तांब्या भरून देखील घ्यायचा आहे आणि हे तांब्या भरून पाणी आपण स्वामी महाराजांजवळ ठेवायचं आहे. आता या तांब्यावरती आपण झाकण देखील ठेवायचं आहे. अगदी छोटासा तांब्या असेल, छोटीशी लोटी असेल तर ती ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. आता यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे, कारण की आपण कोणतीही सेवा करत असतो तर त्या सेवेसाठी पहिल्यांदा आपण संकल्प करणं अत्यंत गरजेचं आहे. पहिल्यांदा आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे आणि आपण स्वामी महाराजांना आपलं नाव गोत्र सांगायचं आहे. तसेच आपण म्हणायचं आहे की मी स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवसाचं पारायण करणार आहे, तर ते तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. आणि हे सांगितल्यानंतर आपली इच्छा मनोकामना देखील स्वामी महाराजांना आपल्याला सांगायची आहे. मग कठीणात कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, स्थिर राहत नाही, संतानप्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला सांगायचं आहे. अगदी डोळे बंद करायचे आहे आणि आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांकडे मागायची आहे. आता हा नारळ खडीसाखर स्वामी महाराजांजवळ ठेवायचा आहे. तुम्ही जेव्हा आपण केंद्रात जाल तर तेव्हा आपल्याला तिथे हे नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचं आहे. तसंच तुम्ही या दिवशी संकल्प करून देखील सेवा करू शकता. आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि हळदी कुंकू देखील त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपलं नाव गोत्र सांगायचं आहे. तसेच मी एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत आहोत, सेवा करत आहोत असं सांगायचं आहे आणि माझ्याकडून ते करून घ्या असं सांगायचं. तामणामध्ये 3 वेळा पाणी सोडायचं आणि त्याच्यानंतर हे पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही सांगू शकता. संकल्प करून झाल्यानंतर आपण स्वामी महाराजांना स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. आता पठण करताना काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. तुम्ही या दिवशी शक्यतो एक मांडी पारायण करण्याचा प्रयत्न करावा. एक मांडी पारायण म्हणजे तुम्ही जेव्हा स्वामी चरित्र सारामृत पठण करायला बसता तर संपूर्णपणे पठण करून झाल्यानंतरच आपण उठायचं आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा स्वामी चरित्र सारामृत पठण करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास लागू शकतात. पण जर तुम्ही जुने सेवेकरी असाल तर तुम्हाला 1 तासातच स्वामी चरित्र सारामृताचं पठण करून देखील होतं. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा आपल्याला करायची आहे. आता आपण जेव्हा स्वामी चरित्र सारामृत म्हणत असतो तेव्हा आपण शक्यतो तरी मोठ्याने म्हणावे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. तसेच आपण आपला मुख्य दरवाजा देखील आपण उघडा ठेवायचा आहे, कारण स्वामी चरित्र सारामृत आपण वाचायला बसल्यानंतर आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, तर याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण आपला मोबाईल देखील सायलेंटवरती ठेवून द्यायचा आहे, मगच आपण स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. अगदी मनापासून तुम्ही ही सेवा करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्की मिळेल. तुमची कितीही कठीणात कठीण इच्छा असेल तरीसुद्धा ती पूर्ण होईल या सेवेने. आता ज्यांना पठण करणे शक्य होत नसेल तर अशा व्यक्तीने मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून ही सेवा करायची आहे. आता स्वामींचं सारामृत आपण पठण करून झाल्यानंतर आपण आरती देखील करायची आहे. आरती केल्यानंतर घरातील सर्व व्यक्तींना आपण प्रसाद द्यायचा आहे. आणि आता स्वामी महाराजांची मूर्ती आपण तिथे ठेवलेली आहे. तसेच स्वामींचं सारामृत आहे तर ते दिवसभर रात्रभर आपण तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच मंगळवारी आपण ही पूजा तिथून उचलायची आहे. तसं स्वामी महाराजांजवळ आपण जो काही तांब्या भरून ठेवला होता तर हे पाणी आता अभिमंत्रित झालेलं आहे. हे पाणी आपण घरातील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच आपण हे घरामध्ये देखील शिंपडायचं आहे आणि बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. आता या दिवशी आपल्याला जर उद्यापन करायचे असेल तर ते कसे करावे? आता उद्यापन करायचे असेल तर तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवणासाठी बोलवू शकता. मग स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशीच आपण संध्याकाळी जेवायला बोलवायचं आहे किंवा एखाद्या महिलेला किंवा 2 महिलांना सुद्धा तुम्ही जेवणासाठी बोलवू शकता. कुणालाही तुम्ही जेवणासाठी बोलवलं तरी पण चालेल किंवा हेही शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वामी महाराजांचे केंद्र जवळ असेल तर तिथे तुम्ही कोणतीही गोष्ट दान केली तरीसुद्धा चालेल. अगदी तुम्ही अन्नदान देखील करू शकता, कारण की अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. कोणत्याही गरीब आणि गरजू व्यक्तीला अन्नदान करणं या दिवशी आवर्जून आपण करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.